खूप खूप मनापासून स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की सीईटी काय आहे, जेई काय आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलं सिलेबस कसा आहे, काय आहे 11वीचा, 11चा तुमचा सिलेबस बघितला. ठीक आहे. आता ह्या व्हिडिओपासून आपण ऍक्च्युअली आपला फाउंडेशन कोर्स चालू करतोय. तर मागच्याच वेळेस मी सांगितलं होतं तुम्हाला की एक 200 पेजेस नोटबुक करायची आहे, तर सगळ्यांनी केलीच असेल. तर आता आज आपला पहिला टॉपिक आहे Determinants. तर डिटर्मिनंट तुमचं 10thला पण झालेलं आहे. सगळ्यांनी नोटबुक घेऊन बसा. आता जेवढे काही आपले 11th standard जाणारे स्टुडंट आहेत त्यांनी नोटबुक घेऊन बसा. ठीक आहे. तर आता बघा, हळूहळू सगळं तुम्ही सोबत सोबत जसं जसं ऐकताय तसं तसं लिहित पण चला. हा, नीट समजवून घ्या, नुसतंच ऐकू नका. मॅथ्स आहे हे, आपण नुसतंच असं प्रवचन ऐकल्यासारखं आपल्याला ऐकायचं नाही. साईड बाय साईड तुमच्या तुमच्या तुम्ही तुम्ही नोट्स पण तयार करायच्या. ठीक आहे. तर 10thला आपलं determinants चॅप्टर झालं होतं, पण 10thला किती होता? फक्त 2 रोज आणि 2 कॉलम्सचा डिटर्मिनंट होता. ठीक आहे ना. समजा हा एक आहे आपला डिटर्मिनंट ए. हा आपण सॉल्व्ह कसा करतो, म्हणजे तुम्हाला 10thला तुमच्या क्लासेसला शाळेमध्ये शिकवलं असेल, कसा सॉल्व्ह करतो आपण? आपल्या राईट साइड पासून 4 into 1 minus 3 into 2, so 4 minus 6 that is minus 2. आठवलं ना सगळ्यांना? हा झाला आपला 10th standard मध्ये झालेला. तर आता आपल्या 11th मध्ये डिटर्मिनंट काय आहे? डिटर्मिनंट तसंच राहणार आहे, पण 3 रोज आणि 3 कॉलम्स आहे. तर तो कसा सॉल्व्ह करायचा ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. ठीक आहे. 3 रोज 3 कॉलम्स. तर आता सोबत सोबत तुम्ही हे लिहून झालं असेल तर एक क्वेश्चन घ्या. फर्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. आता बघा, इथे ह्या डिटर्मिनंट मध्ये तुम्हाला दिसतंय 3 रोज आणि 3 कॉलम्स. आता हा सॉल्व्ह कसा करायचा ते बघू. सपोज या डिटर्मिनंटला आपण ए नाव देऊ. ए is determinant हे नेहमी कॅपिटल लेटरने दाखवतात, तुम्ही काही नाव देऊ शकता, A B C D etcetera काही पण देऊ शकता. ठीक आहे ना. तर आता हा डिटर्मिनंट आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. तर कसा सॉल्व्ह करायचा बघा. फर्स्ट रो फर्स्ट कॉलमचा पहिला एलिमेंट घ्या 2, याच्या सोबतचे रो कॉलम सोडून द्या. किती उरला? 2 3 -1 -2. ठीक आहे. दुसरं साईन येईल मायनस. आता फर्स्ट रो सेकंड कॉलमचा दुसरा एलिमेंट घ्यायचा 1.
पुन्हा याच्या सोबतचे रो कॉलम सोडून द्यायचे. किती उरला? 3 3 -1 2. हे जे उरलेले एलिमेंट्स आहे हे डिटर्मिनंटमध्ये लिहायचे तुम्हाला, ठीक आहे ना. आता पुढे प्लस साईन बघा आपण कसं देतोय, अल्टरनेट देतोय. हा, सुरुवात प्लस, मग मायनस आणि मग प्लस. प्लस बघा पुढे. आता फर्स्ट रो थर्ड कॉलमचा तिसरा 4, सोबतचे रो कॉलम सोडून द्या, 3 2 3 3. आलं लक्षात? आता पुढची स्टेप, मग जे तुम्हाला 10th मध्ये 2 इंटू 2 च सांगितलंय त्याप्रमाणे 2 इंटू राईट साइड आपली -4 minus of -3 -1 into 6 minus of -3 plus 4 into 9 minus 6, that is 2 minus 4 plus 3 minus 1 6 plus 3 plus 4 9 minus 6 is 3. ठीक आहे. So 2 into -1 minus 1 into 9 plus 12, that is -2 minus 9 plus 12, so minus 11 plus 12, so our answer is plus 1. हे झालं 3 इंटू 3चं डिटर्मिनंट सॉल्व्ह करायची मेथड. परत एकदा नीट बघा हा, काय केलं आपण. सुरुवात साईन कशी द्यायचे, plus minus plus, alternate sign तुम्हाला द्यायचे. प्लस पहिला number first column, first row first कॉलमचा पहिला नंबर इथे लिहायचा 2, त्याच्या सोबतचे रो कॉलम सोडून द्यायचे. सोबतचे रो कॉलम सोडून दिल्यावर हे उरेल ते डिटर्मिनंटमध्ये लिहायचं. नंतर मायनस, हळूहळू सांगते मी हा, नीट लक्ष द्या. मायनस फर्स्ट रो सेकंड कॉलमचा दुसरा एलिमेंट 1, अगेन याच्या सोबतचे रो कॉलम सोडून दिले, उरलेले एलिमेंट डिटर्मिनंटमध्ये लिहायचे. प्लस तिसरा एलिमेंट 4, त्याच्या सोबतचे रो कॉलम सोडून दिले 3 2 3 3. आणि मग जे 10th मध्ये आपलं डिटर्मिनंट झालेलं आहे ना त्याप्रमाणे हे सॉल्व्ह केलं. -4 minus of -3 minus 1 6 minus minus 3 plus 4 9 minus 6. So -4 plus 3 minus 1 into minus minus plus plus 4 into 3. So answer इथे येईल -1 minus 1 into हे 9 plus 12 minus 2 minus 9 plus 12 म्हणजेच -11 plus 12 that is equals to plus 1. समजलंय सगळ्यांना?
अजून एक क्वेश्चन घेऊ. हे एकदम आपण खूप बेसिक पासनं वरती जातोय, अगदी सुरुवात आहे ही. सेम डिटर्मिनंट आहे ना, तुम्हाला फिजिक्समध्ये पण सॉल्व्ह करावे लागणार आहे व्हेक्टर्स या चॅप्टरमध्ये. हा, स्केलर्स अँड व्हेक्टर्स 11thला चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला हे डिटर्मिनंट सॉल्व्ह करावे लागणार आहे. पुढचं एक एक्झाम्पल घेऊ आपण. आता बघा, सेकंड एक्झाम्पल बघू आपण. सी आहे -1 2 3 0 1 2 5 3 6. अगेन नाव तुम्ही काही पण देऊ शकता. हे एकदम बेसिक घेतोय हा. आत्ता बेसिक हे चांगलं केलं की मग पुढे जेव्हा तुमचा ऍक्च्युअल सिलेबस चालू होईल, तुम्ही MCQ start कराल CETचे, JEEचे, तेव्हा हे सगळं लिहिण्याची गरज नाही पडणार. एकदा लिहून झालेलं आहे म्हटल्यावर ते नंतर मग तुमचं ओरली होणार. ठीक आहे ना. त्याच्यामुळे आता सगळं लिहायचं. आता एकदम आपण फाउंडेशन करतोय, एकदम बेसिक करतोय. हा, सुरुवात तर आपली प्लसनेच असते, पण हा एलिमेंट मायनस आहे म्हणून -1, सोबतचे रो आणि कॉलम सोडून दिले, 1 2 3 6. मधलं साईन कंपल्सरी मायनस. आता दुसरा एलिमेंट घेतला 2, अगेन सोबतचे रो कॉलम सोडून दिले, 0 2 5 6. सोबत सोबत माझ्या लिहिलं तरी चालेल तुम्ही. हा, प्लस तिसरा एलिमेंट घेतला 3, सोबतचे रो आणि कॉलम सोडून दिले, 0 1 5 3. समजलं ना? आता plus minus minus 1, 6 minus 6, आपला राईट साइडचा प्रॉडक्ट पहिले घ्यायचा, -2 0 -10 plus 3 0 -5. So answer आलं -1 into 0 -2 into -10 3 into -5. So answer बघा 20 minus 15 which is equals to 5. कळलं? हे झालं आपल्या डिटर्मिनंटचं आन्सर. ठीक आहे. तर हा आता आपला पहिला टॉपिक संपलेला आहे. याचे काही एक्स्ट्रा एक्झाम्पल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF टाकते. 5 सम्स आहे. 5 सम सॉल्व्ह करून तुम्ही मला मेल केलं तरी चालेल, म्हणजे मी चेक करून घेईल एकदा, रिप्लाय तुम्हाला मेलवरच देईल. आलं लक्षात? हा आपला फर्स्ट टॉपिक कंप्लीट झाला फाउंडेशनचा, एकदम बेसिक आहे. ठीक आहे, चलो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं, आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल.